दुःख सारी विसरून जाऊ, सुख देवाच्या चरणी वाहू. स्वप्न उरलेली सरत्या वर्षी नव्या नजरेनं नव्यानं पाहू. श्री राजू घोडमारे, श्री साई राईस मिल, चिपडी, तालुका कुही, जिल्हा nagpurकडून नवीन वर्षाच्या सर्व जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. यामध्ये धान तांदूळ चांगल्या प्रकारे पिसवून मिळेल व शेतकऱ्यांच्या मालाला चांगल्या प्रकारे भाव मिळेल. तसेच घोडमारे सेलिब्रेशन हॉल अँड लॉन यामध्ये लग्न, वाढदिवस, ॲनिव्हर्सरी बुकिंग केल्या जातात. Maharashtra live news, Kailas Gharde, तालुका प्रतिनिधी, कुही.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.